त्याच्यानंतर ज्यांनी स्वतःला खूप आम्ही महिलांच्या बाजूने आहोत, हिंदुत्ववादी आहोत आणि बऱ्याच काही पोकळ घोषणा देऊन ते सत्तेवर बसले, या सगळ्यांचा विचार जर आपण केला तर आपण सगळेजण पाहतो गेली 2.5 वर्षामध्ये महिलांवर त्या अत्याचाराचं प्रमाण अतिशय वाढलेलं आहे. पण दुर्दैव या गोष्टीचं वाटतं की महिलांच्या बरोबर आज कोणत्याही प्रकारचं वय हे अत्याचार करणारे नराधम पाहत नाही. ती बालिका आहे, ती युवती आहे, ती महिला आहे की अगदी 85 वर्षाची वृद्धा आहे. आणि या संदर्भातले अनेक अत्याचाराचे प्रसंग, अनेक अत्याचाराच्या घटना या सातत्याने मीडियाच्या माध्यमातून आमच्यासमोर येत आहेत. पण या वाढलेल्या घटनांच्या माध्यमातून हे खरं आहे की कुठेतरी जो सरकारचा वचक असायला हवा, गृहमंत्री म्हणून कायदा आणि सुव्यवस्था याच्यावर त्यांचा वचक असायला हवा, हा कुठेतरी कमी पडताना दिसतोय. कारण आमचे सर्वसामान्य जनता ज्याप्रमाणे म्हणते एक फूल आणि दोन हाप या पद्धतीचं सरकार जे आज राज्यामध्ये आहे, हे सरकार आणि या सरकारमधले एक मुख्य आणि दोन उप हे सातत्यानं श्रेय घेण्याच्या पाठीमागे लागलेले आहेत. मग ती कोणतीही योजना असो, त्यामध्ये माझं श्रेय कसं जास्त आहे, मीच कसा चांगला काम करतो आणि या श्रेयवादाच्या पाठीमागे या सर्वसामान्य जनतेच्या सुरक्षेकडे, विशेषतः महिलांच्या सुरक्षेकडे सरकारचं अक्षम्य दुर्लक्ष होत आहे, ही बाब आपल्याला म्हणजे मान्य करावीच लागेल. पण त्याचबरोबर हे सगळं होण्याच्या पाठीमागे जे काही कायदा सुरक्षाची सुव्यवस्था यंत्रणेचे 3 तेरा वाजलेले आहेत आणि ते नियमित पटरीवर आणण्यासाठी आपले राज्याचे गृहमंत्री अपयशी ठरत आहेत आणि त्याचबरोबर केंद्राच्या गृहमंत्र्यांचंही पाहिजे तेवढं लक्ष आमच्या संपूर्ण देशात नाही, हे खेदाने म्हणावंसं वाटतं.